शुभ सकाळ मंडळी. आज छान अशी तुळशीच्या पूजेने आपल्या व्हिडिओची सुरुवात झाली आहे आणि बघा किती छान वाटतं ना, सकाळी सकाळी वातावरण खूप सुंदर असतं. तर चला आता तुळशीची पूजा झाली, आता उंबरठा पूजन पण करून घेते, कारण की कुठलाही महत्त्वाचा दिवस असो किंवा नसो, रोजचं उंबरठा पूजन हे केलंच पाहिजे आणि मला तर त्याच्याशिवाय काही करमतच नाही. मी भले एक वेळेस रांगोळी नाही काढणार पण उंबरठा पूजन मात्र करून घेते. आणि बघा साक्षीने छान अशी रांगोळी पण काढली आहे, तर तुम्हाला रांगोळी पण दाखवते. अगोदर उंबरठ्याचं पूजन करते. काय मग मंडळी, आवडली ना रांगोळी? तर छान अशी रांगोळी काढली, कारण आज महाशिवरात्रीचा दिवस होता, त्यामुळे थोडीशी मोठी रांगोळी काढली. आणि महाशिवरात्र असल्यामुळे की काय माहिती नाही, पण आज सकाळपासून ना एकदम ऊर्जावान असा दिवस वाटत होता. तर चला महाशिवरात्र आम्ही कशी साजरी करतो ते तुम्हाला पुढे दिसेलच, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रणिता's ब्लॉग नाता आपुलकीचं. तर आज आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि खूप दिवसांनी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज महाशिवरात्र असल्यामुळे ना सगळ्यांचा उपवास आहे, तुमचा पण उपवास असेल आणि आम्हा पण सगळ्यांचा उपवास आहे. तर मी इथे ना हे 3 बटाटे काढले.
हे बटाटे उकडत टाकायचे आणि काल रात्रीच आहे ना साबुदाणा भिजत टाकला होता, एवढा भरपूर साबुदाणा टाकला कारण चौघांचे पण उपवास आहे ना, तर त्याच्यामुळे रात्री साबुदाणा पण भिजत टाकला. आणि दही आणलं होतं, तर घरचंच दही आवडतं मला, त्याच्यामुळे ना मी इथे दही पण लावलं होतं, भरपूर दही लावलं होतं, जवळजवळ 1 लिटरचं दही लावलं. पण ते दही ना हवा बंद ठेवावं म्हणून त्याच्यावर मी असा जड पोळपट ठेवला होता. तर आता हा पोळपट काढून घेते आणि तुम्हाला दाखवते आपलं दही थोडंसं उरलेलं आहे दही. आणि हे आपलं त्याच्यातूनच मी थोडंसं विरजण घेतलं होतं आणि रात्री हे दही लावलं होतं. तर तुम्ही दही बघू शकता, एकदम छान असं खापांचं दही झालं आहे मस्त. तर हे बघा, आणि दुधाच्याच पातेल्यात लावलं होतं, त्याच्यामुळे आजूबाजूला तुम्हाला साय दिसेल. तर आता हे दही साईडला ठेवते, बटाटे उकडत टाकते आणि आता काय करणार आहे रेसिपी फराळासाठी ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि तुम्ही बघितलं सकाळी सकाळी साक्षीने रांगोळी वगैरे सगळं काढलं होतं, माझी तुळशीची पूजा वगैरे झाली आणि इकडे आधी देवपूजा करतोय, तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळाने. तर चला आता याची काय रेसिपी करणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करेल आणि आणखी दिवसभरात काय काय फराळाचं बनवणार आहे वगैरे सगळं शेअर करेल, पण त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. तर चला, तुळशीची पूजा, उंबरठा पूजन वगैरे तर झालंच होतं आणि इकडे आधी देव न्हाणत होता आणि कुठला असा छान दिवस म्हटलं की देव छान उजळले पाहिजे, त्याच्यामुळे त्याने ना देव उजळून घेतले आणि आता सगळ्या देवांची मांडणी वगैरे करतोय. आणि इकडे कळस जो आहे ना, म्हणजे आपला मंगल कलश जो आपण देव्हाऱ्यात नेहमी ठेवतो, तर तो मंगल कलशसुद्धा मी आज एकदम फ्रेश करून घेतला. त्याची पानं चेंज केली, आतलं पाणी वगैरे चेंज केलं. ते पाणी मी 2-3 दिवसांनी चेंज करतच असते. तर छान असे देव दिसत आहेत उजळल्यानंतर. आणि जसं नारळ कसं आपण पौर्णिमा किंवा एखादा मंगळवार शुक्रवार बघून चेंज करतो, तर तसं ना पाणी चेंज करण्यासाठी कुठलाच दिवस बघावा नाही लागत. रोज अगदी तुम्ही पाणी चेंज केलं ना तरी चालेल त्या कळसामधलं. आणि तसं पण ना खूप खराब होतं पाणी. तर चला, त्याचे देव न्हाणून होत आहेत तोपर्यंत, म्हणजे देव न्हाणून झाले पण देवांची मांडणी चालू आहे तोपर्यंत मी इथे तुम्हाला ना ही मातीची छोटी छोटी भांडी आणली होती मी, ती दाखवते. आणि बघा ना किती सुंदर आकार आहे ना त्या भांड्यांचा. तर मला ना काल मी गेले होते, म्हणजे जिथे कुंभार असतात ना मडकी वगैरे बनवतात, तिथे ही भांडी ना मागच्या वेळेस मी धूपसाठी एक वाटी आणली होती, खूप छान होता तिचा आकार आणि ती वाटी माझ्याकडनं फुटली. त्यामुळे म्हटलं चला उद्या महाशिवरात्र आहे तर म्हणून मी आदल्या दिवशीच गेले आणि छान अशी भांडी बघितली तिथे, पण मग मला ना जो पाहिजे होता तो आकार काही मिळाला नाही, पण त्यातल्या त्यात हे वेगळे जे जे आकार दिसले ना ते आणले. म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करू. आणि एक आकार तुम्ही बघितलाच असेल की पंटीसारखाच आहे, पण त्याला तोंड नसतं, ते ज्याच्यात आपण वाट लावतो ना तसं. तर चला ते भांडे मी रात्रभर असे पाण्यामध्ये ठेवले होते आणि आता काढून ठेवले पाण्यातून. इथे दूध पण गरम करून घेतलं सकाळी सकाळी, कारण आता महाशिवरात्र म्हटली तर कशाला ना कशाला दूध लागणारच आहे. आणि इथे ना आता बटाटे उकडायला टाकते. आता काय रेसिपी करणार आहे ते तुम्हाला पुढे जाऊन कळेलच, त्यासाठी स्टे ट्यून. आणि इथे बटाटे उकडत टाकताना ना असे अर्धे अर्धे करून बटाटे उकडत टाकायचे, म्हणजे ना ते झटपट उकडले जातात, फार वेळ जात नाही आणि गॅस पण फार वाया जात नाही आपला. तर साक्षीने आता बटाटे अर्धे करून ठेवले, तोपर्यंत मी ते मातीची भांडी धुवत होती ना, तर म्हणून मग तिनेच बटाटे अर्धे केले. आता मी ते गॅसवर ठेवते आणि उकडायला ठेवून देते बटाटे. बटाटे एक साईडला उकडतायत तोपर्यंत आता पुढची तयारी करून घेते. तर आता ना मी इथे चटणी करायची आपल्याला, म्हणजे जो काही मेनू आपला आहे ना त्यासाठी मला चटणी करायची होती, तर चटणीसाठीची तयारी करून घेते. इथे ना मी मिरच्या हिरव्या घेतल्या आणि खूप तिखट आहे या मिरच्या, तर त्याच्यामुळे ना 7-8च मिरच्या घेतल्या. आणि ना तुम्हाला इथे बांगड्या दाखवते मी, आज काचेच्या बांगड्या घातल्या ना, तर आज महाशिवरात्र आहे आणि या बांगड्या ना वरती लग्न होतं बघा, तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल तर त्या लग्नामध्ये या बांगड्या भरल्या होत्या, तर त्याच बांगड्या घातल्या मी. आणि हा टिफिन जो आहे ना, तर हा बघा, याला ना एअर जाण्यासाठी ॲडजस्टमेंट पण आहे. तर जर आपल्याला असं वाटलं ना की एअर जायला पाहिजे, तर मग त्याची आपण ॲडजस्टमेंट करू शकतो आणि खूप छान राहतात त्याच्यात कोथिंबीर, मिरच्या. इथे एक साईडला ना मी बरण्या धुवून ठेवल्या, त्या बरण्या मला फ्रीजमध्ये युटिलाइज करायच्या आहे, पण त्या आज नाही करणार आहे, कारण की आजचा दिवस पूर्ण बिझी असणार आहे. तो कसा काय ते तुम्हाला कळेलच पुढे जाऊन. पण ना आता ह्या सगळ्या बरण्या मी स्वच्छ अशा घासून ठेवल्या. तोपर्यंत आता माझं एवढं सगळं होपर्यंत ना आधीने इकडे देव सगळे मांडून घेतले होते. देवांची मांडणी झाल्यानंतर त्या देवांना मस्त मस्त काल अशी फुलं आणली होती मी, 2-3 प्रकारची फुलं आणली आणि आणल्यानंतर ना फुलं मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि मला जातात ते 7-8 दिवस तरी जातात, कारण रोज रोज फुलांसाठी कोणी गावात जाणार नाही. त्याच्यामुळे ना मी एकदाच गेले ना तर टिकणारी फुलं आणते. आणि ही गेलड्याची फुलं तर मला खूप आवडतात, पण ती आणली ना तर मी दुसऱ्याच दिवशी अर्पण करून घेते, कारण गेलडा नाही टिकत. मग फुलं आणतानाच मी काय करते, 2 प्रकारचे बिजलीचे फुलं आणते, म्हणजे जसं व्हाईट कलरचे आणि येलो कलरचे, आणि मग एक गेलड्याचा वाटा आणते. म्हणजे कसं गेलडा दुसऱ्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी आणला ना त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच यूज करायचा. आणि बिजलीची फुलं ही जवळजवळ 8 दिवस टिकतात, त्याच्यामुळे ना बिजलीची, झेंडूची ही फुलं आहे ना ती पण स्पेअरमध्ये घेऊन येते. तर चला आता या वाट्या आणल्या होत्या ना, तर या वाट्यांमध्ये धूप लावायचा आहे मला. तर मी विचार करत होते कुठली वापरू, असं छान छान आकार आहेत. तर मी आता सॅम्पल म्हणून 3च आणल्या, पण मी या 6-6 नंतर आणणार आहे. तर त्याच्यातल्याच एका वाटीमध्ये धूप लावला आणि एका वाटीमध्ये ना आपल्याला दरवाजाजवळ जे आपण संध्याकाळी पूजा करताना कापूर जाळतो ना दरवाजाबाहेर, तर त्याच्यासाठी एक वाटी यूज करणार आहे त्याच्यातली, आणि बाकी एक वाटी आहे ना तिचा काही यूज ठरवलेला नाही आहे. तर बघू वेळ आल्यानंतर त्याचा काय यूज होतो ते तुम्हाला दाखवेलच. आणि हे बघा, मी कालच येताना ना इथे भीमसेनी कापूर आणला होता. तर बघा भीमसेनी कापूर असा असतो, त्याला कुठलाही पर्टिक्युलर आकार नसतो, अगदी ओबडधोबड आकाराचा असतो आणि अतिशय गुणकारी असतो.
तर छान अशी देवपूजा झाली आपली आणि तुम्ही बघितलं सगळ्या देवांना फुलं वगैरे अर्पण केली, पण बेलपत्र काही त्याच्यामध्ये अर्पण केलं नाही मी, कारण की बेलपत्र आम्हाला सगळ्यांनाच इकडे अर्पण करायचं आहे. काही गोष्टींचं महत्त्व आहे महाशिवरात्रीचं. तर जेव्हा आपण अभिषेक करतो, नेहमी कसा पाण्याचा अभिषेक करतो, तर तसा आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने ना ऊसाचा अभिषेक करणं खूप शुभ मानले जातं. तर त्यामुळे ना ऊसाचा रस पण घेऊन आले हे. तर आता आम्ही चौघं मिळून ऊसाचा रसाचा अभिषेक करणार आहोत. आणि अभिषेक करताना आपण कुठलाही मंत्र म्हणू शकतो, म्हणजे महामृत्युंजय मंत्र जर तुम्हाला येत असेल तर खूप छान, नाहीतर मग ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय सुद्धा आपण म्हणू शकतो, किंवा तुम्हाला जो काही मंत्र येत असेल ना तर तो मंत्र तुम्ही म्हणू शकता शिवशंकरांचा. तर असं आता आम्ही महामृत्युंजय मंत्राचाच इथे अभिषेक करणार आहोत. आणि बेलपत्र पण आणलेले आहे, काही ऊसाचा रस आणलेला आहे, ते सगळ्याचं आता इकडेच प्रिपरेशन करून घेणार आहे. इकडे ना चौघांना बसता नाही येणार, त्याच्यामुळे इथे थोडंसं मोकळं बसता येईल ना, तर म्हटलं तिथे शिवलिंग जे आहे ना ते इथेच मी तामणामध्ये घेईल आणि तिथेच आम्ही आता अभिषेक करायला लागू. तर चला व्हिडिओ पुढे बघत राहा.
तर बघा मी इथे ना एक छोटासा चौरंग घेतला आणि तो तामणात ठेवून घेतला. तामणात ना थोडीशी आजूबाजूला छान अशी फुलांची सजावट केली आणि त्या चौरंगावर आपलं शिवलिंग जे आहे ते स्थापन केलं. त्यानंतर एका पातेल्यामध्ये ना ऊसाचा रस घेतला, तो तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये थोडासा काळपट दिसत असेल, आणि एका बाजूला ना बेलाची पानं घेतली आणि एक पातेलं स्वच्छ पाणी घेतलं. तर असं शिवलिंगावर अभिषेक करण्यासाठी या सगळ्या वस्तू घेतल्यात आणि आता आम्ही चौघंही एक साईडला बसलो व्यवस्थित असं, म्हणजे शिवलिंगाच्या अवतीभोवती बसून, आणि म्हणजे चौघांचे पण व्यवस्थित अभिषेक करण्यासाठी हात पुरतील ना, तर त्यासाठी असं व्यवस्थित बसलो आणि आता अभिषेक चालू केला. अभिषेक करत असताना ना ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षीयमामृतात् हा महामृत्युंजय मंत्र आम्ही म्हणतो आहोत. पण तुम्हाला जो हवा असेल ना तो तुम्ही मंत्र म्हणू शकता. पण आता तुम्ही म्हणाल मी घरी का अभिषेक करते, मी मंदिरात वगैरे जाणार नाही आहे का? तर हो जाणार आहे ताईंनो, पण अभिषेक मात्र मी घरीच करणार आहे, कारण की मंदिरात जाऊन ना भरपूर अशी गर्दी असते आणि तिथे अभिषेक करण्याची काही संधी मला मिळणारच नाही, त्यामुळे मी घरीच अभिषेक करते आहे.
यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना. घरी अभिषेक केला ना तर घरी आपल्याला चौघांना पण एका ठिकाणी बसता येईल म्हटलं. आणि मंदिरात गेल्यानंतर काय होतं ना, गर्दी भरपूर असते, त्याच्यामुळे चौघांना एका वेळी बसता येईल असं पण होणार नाही. आणि शिवाय अभिषेक करणं तर फार दूरची गोष्ट राहिली. अगदी एवढा नंबर लावून 2-2 3-3 तास नंबर लावून ते माथासुद्धा टेकू देत नाही मंदिरात आणि लगेचच हकलतात, पुढे चला पुढे चला. त्याच्यामुळे ना मंदिरात जाणार आहे मी पण ना घरीच आपलं यथासांग व्यवस्थित पूजा झालेली असली ना तर मंदिरात फक्त आपल्याला लांबूनसुद्धा दर्शन घेता येतं. आणि शेवटी काय हो, देव हा भक्तीचा भुकेला असतो. तुम्ही घरी करा किंवा मंदिरात जाऊन पूजा करा, त्याची फक्त मनोभावे प्रेमाने भक्तिभावाने पूजा केली ती देवापर्यंत पोहोचतेच पोहोचते. त्याच्यामुळे ना आम्ही घरीच अभिषेक केला. आता इथे ना ऊसाच्या रसाचा अभिषेक झाला आहे आणि आता स्वच्छ पाणी घेतलं, म्हणजे ऊसाच्या रसाचा अभिषेक झाला ना त्यानंतर मी तामणातला जो काही रस होता ना तर शिवपिंड उचलून घेतली आणि त्यानंतर तो रस सगळा एका पातेल्यामध्ये ओतून घेतला. त्यानंतर स्वच्छ पाण्याचा इथे अभिषेक केला असा, तर त्यानंतर बेलाचा अभिषेक करणार आहे. आणि बघा इथे किती शांततेत आणि व्यवस्थित अभिषेक झाला ना. आणि शिवाय ना बघा आता हे शिवलिंग जे आहे ना तर हे पूर्ण महादेवाचा परिवार आहे, त्यामध्ये अशोक सुंदरी आहे, त्यानंतर गणपती बाप्पा आहेत, कार्तिकेय आहे, पुन्हा आपले पार्वती माता पण आहेत आणि महादेवसुद्धा आहेत. आणि आपण पण पूर्ण परिवारासह हे अभिषेक जेव्हा करतो ना तर तेव्हा खूप छान वाटतं आणि एक प्रसन्न वाटतं मनाला. आणि मंदिरामध्ये जाऊन ना फक्त असं घाईघाई सगळं करायचं आणि धावत पळत यायचं तर ते कुठेतरी ना मनाला खटकतं. त्यामुळे ना मंदिरात आम्ही फक्त लांबून दर्शन घेणार आहे आणि सगळं काही यथाविधी इथेच करणार आहोत. तर बघा इथे बेलाचा पण अभिषेक झाला, स्वच्छ पाण्याचा पण अभिषेक झाला आणि ऊसाच्या रसाचा सुद्धा अभिषेक झाला. तर ऊसाच्या रसाचा अभिषेक आज खूप महत्त्वाचा असतो. आता बघा आम्ही घरात अभिषेक केला त्याच्यामुळे स्वच्छ पाण्याचा अभिषेक झाला, त्यानंतर ऊसाच्या रसाचा पण झाला आणि बेलाच्या पानांचा पण झाला. हेच आम्ही मंदिरात गेलो असतो ना तर गर्दीच्या वेळेस जर गेलं तर आपल्या मागे भरपूर असे नंबर असतात, त्याच्यामुळे ना ते घाई करतात आणि मग एक पण मंत्र व्यवस्थित म्हणता येत नाही. आता इथे आमचे बसल्या बसल्या व्यवस्थित असे 108पेक्षा जास्त मंत्र म्हणून झाले आणि म्हणजे महामृत्युंजय मंत्रच म्हटला पण 108 वेळा झाला तो, त्याच्यापेक्षा जास्त वेळा झाला. कारण बेलाची पानं, स्वच्छ पाणी आणि त्यानंतर ऊसाचा रस या सगळ्यांचा अभिषेक करत करत मंत्रांची संख्या भरपूर झालेली होती. आणि अभिषेक झाल्यानंतर ना आम्ही गावात गेलो, गावात म्हणजे इथेच गेलो घराच्या जवळपासच थोडंफार. आणि त्यानंतर ना थोडंसं खाण्यापिण्यासाठी आणलं, आम्हाला ऊसाचा रस पण आणायचा होता. तर हे मागे ऊसाचा रस घेऊन येत आहे तोपर्यंत मी पुढे निघून आले, कारण मला ना फराळाचं पण करायचं होतं ना. तर बघा इथे मी 2 मारुती वेफर्सचे पाकीट आणले, त्यानंतर ना शिंगाड्याचा चिवडा आणला आणि शेंगदाणे आणि गुळाचे लाडू आणले आणि त्यानंतर काही फ्रूट्स पण आणले म्हणजे ड्रॅगन फ्रूट वगैरे. तर ते आता थोड्या वेळाने म्हणजे 4-1 वाजता कापू. आता सध्या तरी पण ना ऊन खूप आहे, त्याच्यामुळे ना म्हटलं अगोदर ऊसाचा रस वगैरे पिऊ आणि फराळाला लागू. त्यानंतर माझं देवाचं थोडंफार साहित्य पण संपलं होतं ना, तर ते पण साहित्य आणलं, म्हणजे देवाचं तूप आणलं, जेमतेम ते 2-3 दिवस जाईल मला एवढं राहिलेलं होतं, त्यामुळे ते पण घेऊन आले. सरकीचा कापूस आणला, एरवी दुसरा कापूस वापरला ना तर तो पूर्ण जळतो, म्हणजे वात ती पूर्ण अशी पेट घेते, त्याच्यामुळे ना
मी वातीसाठी सरकीचाच कापूस वापरते. त्यानंतर हे धूप आणले, त्यापैकी ना एक चंदनाचा धूप आहे आणि एक रातराणीचा धूप आहे. तर दोन्ही पण फ्लेवर मला खूप आवडतात आणि मी नेहमी आणत असते. तर चला आता जेव्हा पण अगरबत्ती धूप आणला ना तर मला असं होतं कधी लावते, तर मी आता ते धूप लावते. दोन स्मेलचे आहे ना, तर मग एक देवाजवळ लावते आणि एक हॉलमध्ये लावते, म्हणजे मला दोघींचं पण स्मेल कळेल. तर चला इथे आता आधीने ना लाडूचं पाकिट फोडायला घेतलं. त्याला म्हटलं टेस्ट करून बघ कसे लाडू आहेत, कारण मी फर्स्ट टाईमच बाहेरून आणले. एरवी मी घरातच बनवते. तुम्ही जर माझे मागचे ब्लॉग बघितले असेल तर मी घरीच हे लाडू वगैरे बनवते आणि त्याला खूप आवडले, खूप छान वाटतात. कधी कधी ना बाहेरून आणून पण खायला पाहिजे. आणि ना मी आता आदल्या दिवशी गेले होते ना जेव्हा गावामध्ये, तर तेव्हा बघा मला हे फ्लॉवर पॉट मिळालं, मला खूप आवडलं ते, खूप छान असं फुललेलं दिसलं, त्याच्यामुळे मी घेऊन आले. आणि आता यातलाच एक लाडू ना साक्षीला देते, तिला आवडत नाही गोड, पण तिला म्हटलं खाऊन बघ. आणि ऑलमोस्ट आज खूप गोडच खाल्ले जातं. आजच्या दिवसाचं ना काही गोष्टींचं काही पदार्थांचं महत्त्व आहे, त्यापैकी एक म्हणजे खजूर, कवट बऱ्याच जणांना माहिती असेल, आणि ऊसाचा रस. तर आमचासुद्धा ऊसाचा रस इथे आता आला आहे, तर आम्ही पण मस्त गारगार असा थंडगार रस पिऊन घेतो, कारण की बाहेर ना ऊन भरपूर आहे त्याच्यामुळे. तर ऊसाचा रस वगैरे पिलं. आणि या दोघांचं बघा काय चाललेलं आहे, टॅटू काढायचा होता दोघांना. आता हा खरा टॅटू नाही, मार्कर नाही काढतायत दोघं पण. तर चला मुलांचं असं काहीतरी सुट्टीच्या दिवशी चालूच असतं. मला आता ना फराळाचं करायला लागायचं आहे, पण म्हटलं बघू हे दोघं काय करतायत. आणि बघितलं तर ते दोघांना मार्करच्या साहाय्याने इथे चाललेलं होतं त्यांचं टॅटू काढायचं. म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करू. मला ना साबुदाणा वडे बनवायचे, तर साबुदाणा वडे बनवण्यासाठी मी बऱ्याच अशी प्रिपरेशन करून घेतलेलं आहे आणि ते बऱ्यापैकी तुमच्याबरोबर शेअर पण केलं. तर बघा या दोघांचे टॅटू, एकाने महादेव लिहिलं आणि एकाने शिवा लिहिलं. तर झाले यांचे हे साधे भोळे टॅटू आपले घरच्या घरी. तर सकाळी ह्या मिरच्या वगैरे दळून ठेवलं, जे तुम्ही बघितलंच असेल. मिरच्या कोथिंबीर जे आहे ना ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. अजून या साबुदाणा वड्याबरोबर जी चटणी लागते ना ती बनवायची बाकी आहे. हे सगळं मी वड्यात टाकण्यासाठीचं दळून घेतलं साहित्य. आणि हा बघा साबुदाणा रात्री भिजवलं होतं दाखवल्याप्रमाणे, आणि तो आता सगळा काढून घेते. आणि जेव्हा पण आपल्याला साबुदाणा वडा बनवायचा असेल ना तर तेव्हा तो साबुदाणा एअर पकडतो. बघा बऱ्याच वेळा काय होतं की आपण जेव्हा तेलामध्ये वडा टाकतो ना तर त्या वडा फुटतो आणि तेल खूप गरम असतं आणि आपण पण जवळच उभं असतो, त्याच्यामुळे ना एवढी रिस्क घ्यायची नाही. पूर्ण एअर जी आहे ना ती साबुदाण्यामधली काढून घ्यायची. तर बघा मी स्मॅशरच्या साहाय्याने काढत होते, पण मला तेवढं काही जमलं नाही, म्हणजे त्याच्याने ना व्यवस्थित नव्हतं असं कूच करता येत. तर त्यामुळे मी म्हटलं चला हातानेच करू, हाताने ना चांगलं स्मॅश करता येतं व्यवस्थित. आणि आता मी पूर्ण हाताच्या साहाय्यानेच आहे ना हा साबुदाणा पूर्ण असा दाबून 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 व्यवस्थित त्याची एअर काढून टाकते, कारण चांगला भिजलेला असतो ना साबुदाणा, तर आतून तो असा जेव्हा तेलात जातो तेव्हा आतून फुगलेला असतो, त्याच्यामुळे फटकन फुटतो आणि अंगावर तेल उडण्याची भीती असते, त्याच्यामुळे ही रिस्क कधीच घ्यायची नाही. चांगला स्मॅश करून घ्यायचा हाताच्या साहाय्याने. आणि त्यानंतर उकडलेले बटाटे वगैरे त्याच्यात टाकून दिले. बारीक केलेली मिरची जी होती ना, हिरवी मिरची आणि कोथिंबीर जर टाकली ना तर रंग छान येतो साबुदाणा वड्याला, तर ते टाकून घेतलं. पाण्याचा अजिबातच याच्यामध्ये काहीच उपयोग केलेला नाही आहे. म्हणजे हे सगळं चांगलं व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं एकदम तुमच्याकडून जेवढं होईल ना, म्हणजे सगळे खरे एफर्ट्स आहे ना हे पीठ मळतानाच लावायचे, नंतर काहीच नाही. फक्त वडा असा थोडासा दाबून आणि तळलं तरी चालतो, पण ना सगळ्यात खरे महत्त्वाचे एफर्ट्स असतात ते इथेच लावायचे. चांगलं असं पीठ ना जेवढं होईल तुमच्याकडून तेवढं मळत राहायचं, भरपूर मळायचं, दाबून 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 पूर्ण एअर निघून जाते. आणि त्यानंतर वडा तळताना तुम्ही कितीही जवळ उभे राहिलं तेलाच्या तरी तुम्हाला कसलीच भीती नसते. तर बघा तुम्ही बघतच असाल मी पीठ असं भरपूर मळते
आणि पीठ भिजवताना कुठेही तेलाचा पाण्याचा काहीच वापर नाही केला. तर जे काही साहित्य होतं ना तेच साहित्य चांगलं असं रगडून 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 व्यवस्थित असं पीठ भिजवून घेतलं आणि चांगलं नंतर रगडल्यानंतर ना ते थोडंसं असं चिकन होतं पीठ आणि त्याचा एक डोम व्यवस्थित तयार करून ठेवायचा. आता साक्षीला म्हटलं त्याचे तू एक साईडला वडे करून दे मला, आणि त्यातच मी ना एका साईडला लगेच कढईत तेल ठेवलं. तेलामध्ये म्हणजे आपण उपवासाला तेल तूप जे काही वापरत असाल त्यामध्ये तुम्ही तळू शकता. आता तूपच वापरायचं, पण हे वडे ना तुपाचे चांगले नाही लागत, त्यामुळे मी ते शेंगदाणा तेल घेतलं. शेंगदाणा तेल आपण उपवासाला वापरूच शकतो. तर एक साईडला तेलावर मी वडे सोडते आणि व्यवस्थित असे हळूहळू सोडून आणि तळून घेते. मस्त असं मंद आचेवर वडे तळायचे म्हणजे ना ते कुरकुरीत होतात व्यवस्थित. आणि आता एक साईडला ठेवलं होतं ना जिकडे, तर तिकडचा गॅस खूप मोठा आहे ना, तर ते वडे जळत होते, त्याच्यामुळे मी पुन्हा तिकडच्या साईडला गेले आणि तिकडच्या साईडला बारीक बर्नरवर ना मंद आचेवर असे खमंग वडे तळून घेते. आणि हे वडे तळत असताना आहे ना मस्त असा सुवास सुटला होता वड्यांचा, लगेच असं वाटत होतं की पटकन खाल्ले पाहिजे. तर आता एक साईडला साक्षी करून देते आणि एक साईडला मी मस्त असे वडे तळते. तर बघूच शकता तुम्ही किती छान रंग दिसतोय ना. आणि हिरवी मिरची जेव्हा दळतो ना आपण तर तेव्हा त्याच्याबरोबर जर कोथिंबीर दळली ना तर खूप छान रंग येतो वड्यांना. आणि असे सोनेरी रंग होईपर्यंत मस्त मंद आचेवर ते परतत राहायचे. सारखे ते वडे उलट पालट करायचे नाही, एक साईडला व्यवस्थित होऊ द्यायचे आणि मग नंतर पलटी मारायची आणि दुसऱ्या साईडचे मग व्यवस्थित होऊ द्यायचे. साधारण 1 ते 2 वेळा पलटी मारायची. त्यापेक्षा जास्त वडे जर तुम्ही खालीवर खालीवर करत राहिले तर मग मात्र वडे आतून कच्चे राहतात. आणि महत्त्वाची टीप म्हणजे वडे तळताना तेल सगळ्यात अगोदर व्यवस्थित तापून घ्यायचं. अगदी खूप असं कडकडीत पण तेल नको, नाही तर ते टाकलं टाकलं जळतात आणि आतून कच्चे राहतात आणि वरतून एकदम असे तळल्यासारखे म्हणजे ब्राऊन रंग दिसतो वरतून, पण आतून मात्र कच्चेच असतात. त्याच्यामुळे ना अगोदरच तेल एकदम व्यवस्थित तापवून घ्यायचं आणि थोडंसं त्याच्यामध्ये पीठ टाकून चेक करून घ्यायचं. पटकन पीठ वरती आलं तर समजायचं की आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. असो इकडे आता मी एक साईडला वडे होत आहेत तोपर्यंत इकडे चटणीची तयारी करून घेते. तर इथे चटणीसाठी ना मी जे आदल्या दिवशी विरजनासाठी दही आणलं होतं ना त्यातलं थोडं दही उरलेलं होतं, तेच दही आता मी टाकून घेते. आणि शेंगदाण्याचं कूटच होतं, आता डबल शेंगदाणे काही भाजत नाही बसले, कारण मी जेवढे काही शेंगदाणे होते ना त्याचा कूट केला होता, तर कूटच घेते आता. आणि
तेच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं, त्याच्यामध्ये हे दही टाकलं आणि अजून जे काही पातेल्यात दही लावलं आहे ना त्याचा पण उपयोग करणार आहे. पण हे दही एवढंसंच उरलेलं होतं ना, तर म्हटलं ते पण टाकून देऊ. आता चटणीमध्येच कोथिंबीर वाटताना पण टाकायची आणि वरतून पण टाकायची, म्हणजे त्याचा ना हिरवागार असा सुंदर कलर येतो. आणि बघा, जेव्हा पण आपण काही पदार्थ खातो ना तर अगोदर डोळ्यांनी खातो, म्हणजे नजरेने खातो. जेव्हा नजरेला खूप छान दिसतो ना पदार्थ तेव्हा आपली भूक आपोआपच वाढते. तर अशा पद्धतीने आता मी याच्यामध्येच ना मीठ टाकलं, म्हणजे कसं मीठ एकत्र होईल, सगळं एकजीव मीठ होतं वाटताना. आणि आता हे मिक्सरमध्ये छान असं सगळं वाटून घेते आणि लगेचच त्याला वरती फोडणी देते. आता फोडणी देताना आपण काय करतो, इतर वेळी जी साधी चटणी असते इडलीची वगैरे त्याला आपण लसूण वगैरे वापरतो, तर या चटणीला फोडणीसाठी काय वापरायचं तुम्ही म्हणाल, लसूण तर आपण उपवासाला खात नाही, तर मग या चटणीला आपल्याला फक्त जिरे वापरायचे. कढीपत्ता कोणी कोणी खातं, पण मी काही कढीपत्ता खात नाही. तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता आणि जिरे मात्र आम्ही खातो उपवासाला, जिरे बऱ्यापैकी उपवासाला चालतातच. तर असो, आता जे दह्याचं पाणी होतं ना वरचं वरचं, ते पाणी पण मी या मिक्सरच्या भांड्यात टाकलं आणि ते पाणी याच्यामध्ये चटणीमध्येच टाकते, कारण त्या पाण्याला आंबटपणा आलेला असतो ना, तर छान लागते चटणी आणि आंबट गोड अशी ही चटणी. याच्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा टाकली वाटताना, तुम्ही बघितलंच असेल. आता बारीक अशी कोथिंबीर कापून टाकते.
आणि जे वड्यासाठी गरम तेल आहे ना, म्हणजे वडे ज्या तेलामध्ये तळतायत ना त्यातलंच एक पळी तेल घेईल आणि त्यामध्ये ना थोडेसे जिरे टाकून या चटणीला छान अशी फोडणी देईल, म्हणजे आपली छान अशी खमंग आंबट अशी चटणी तयार होते. आणि त्यानंतर ना मस्त वड्यासोबत ती चटणी खाल्ली ना तर खूप छान वड्याची टेस्ट लागते. आणि वडेसुद्धा घरी केले ना तर बाहेरच्यापेक्षा नेहमीच सुंदरच लागतात. कुठलीही गोष्ट असो, आपण जेव्हा आपले एफर्ट टाकून करतो ना तर तेव्हा ती गोष्ट अतिशय चवदार होते. तर बघा चटणी आपली मस्त अशी तयार झाली. आता मी तुम्हाला दाखवते काय मेनू आहे आपला.
तर तयार आहे आपली उपवासाची मस्त थाळी आणि थाळीमध्ये तुम्ही बघू शकता इथे आपण आणले ते लाडू, वेपर्स, हा साबुदाण्याचा चिवडा, त्यानंतर खजूर. आजच्या दिवसाला खजुराचं खूप महत्त्व असतं, त्यामुळे खजूर आहे. आणि हे गरमागरम साबुदाणा वडे आणि त्याच्याबरोबर दह्याची छान अशी चटणी. तर असा आजचा हा उपवासाचा मेनू आहे. असं म्हणता ना की एकादशी आणि दुप्पट खाशी, तर त्याप्रमाणे एवढं सगळं जेवण आहे, फक्त नावाला उपवास आहे. आणि इथे ना मी हे कौट पण आणले होते, पण आता संध्याकाळी पण उपवास आहे ना, तर उद्या सोडायचा असतो हा उपवास, त्याच्यामुळे या कवठांची चटणी आणि संध्याकाळचा काय मेनू असणार आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल, पण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता आम्ही मस्त फराळाचं करून घेतो, या तुम्ही पण सगळे फराळ करायला.
दुपारी फराळाचं वगैरे झालं आणि तुम्ही बघितलंच असेल फराळामध्ये बरेच पदार्थ होते, त्याच्यामुळे ना थोडासा आराम केला ते खाल्ल्यानंतर. आणि त्यानंतर आता संध्याकाळची वेळ झाली, तर मला तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मंदिरात पण जायचं होतं. तर आपण घरी कितीही पूजा केली ना तर मंदिरात गेल्यानंतर एक मन शांत होतं ना,
तर म्हटलं लांबून का होत नाही पण दर्शन घेऊन येऊ. आता आमच्या नाशिकमध्ये ना कपालेश्वर मंदिर आहे पंचवटीमध्ये, पण तिथे ना एवढी अफाट गर्दी असते, तर तिथे दर्शन होईल की नाही माहिती नाही. असंही मी लांबूनच दर्शन घेणार आहे. तर बघू म्हटलं तयारी करू, पण म्हटलं लाईट लाईट काहीतरी नाश्ता करू म्हणून ना इथे ड्रॅगन फ्रूट आणलं होतं, ते कापलं आणि बघा खूप छान निघालं ते आणि चवीला पण खूप छान होतं. आणि ना ते चाकूने वगैरे सोलण्याची काही गरज नसते. असे 4 फोडी केल्यानंतर ना 4 खापा करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर त्याचं साल ना एकदम असं आल्हाद व्यवस्थित निघतं. तर चला आता आम्ही हे सगळे फळं खातो आणि त्याच्यानंतर मी जाते. मुलं येणार नाही आहेत आणि यांना पण जायचं आहे जॉबवर, त्याच्यामुळे हे तिकडे जातील आणि मी मंदिरात जाणार आहे. लांबून का होत नाही पण ना एखाद्या मंदिरात दर्शन घेतलं ना तर त्या त्या दिवसाचं असं जरा समाधान झाल्यासारखं वाटतं ना. तर म्हणून म्हटलं मंदिरात मी जाऊन येते, तोपर्यंत आधीला म्हटलं तू ते कौट जे आहे ना तर ते फोडून ठेव, त्या कौटाचं मला काय करायचं आहे ते तुम्हाला पुढे जाऊन सांगतेच, पण आधी मंदिरात जाते.
चला इथे ना आता कौठं वगैरे फोडून घेतले, तर त्याच्यातलं एक कौट आहे ना थोडंसं खराब निघालं आणि एक हे चांगलं निघालं. आणि बऱ्याच वेळा ना या कवठांचं असंच होतं, काही काही वेळेस खूप छान निघतात आणि काही काही वेळेस कच्चे निघतात किंवा मग एकदम त्याला बुरशी वगैरे येते अशी वरती ना. तर मग आता त्याच्यातला अर्धा भाग आहे चांगला, ते आता काढून घेते मी. ते आता काढून घेते आणि याच्यामध्ये ना मी गूळ बारीक करून टाकणार आहे, म्हणजे गूळ किसायचा आणि मिक्सरमध्ये सगळं एकत्र फिरवलं ना तरी पण खूप छान लागतं ते, किंवा हिरवी मिरची टाकून चटणी करू शकतो, पण त्याला कच्चे कवठं जर असले ना तर त्याची चटणी छान लागते. आता हे एकदम पिकलेलं आहे आणि वास पण त्याचा एकदम सुंदर येतोय. तर जेव्हा आपण कौट घेतो ना तर तेव्हा असंच वास घेऊनच कौट घ्यायचं, म्हणजे पिकलेल्याचा वास लगेच लक्षात येतो. तर आता हे मी गोडच करणार आहे, कारण की या दोघांना काहीच खायचं नाही आहे आणि साक्षीचे पप्पा आणि मी आम्ही दोघंच आहे फराळाचं करायला. आणि ना आता बाहेर गेले होते मी संध्याकाळी, तर रस्त्याने एवढी गर्दी होती आणि मला यायला लिटरली इतका उशीर झाला. आता जवळजवळ 9:45 वाजले आणि आत्ताशी मी घरात आले. तर येताना ना मंदिरात पण गेले होते, म्हणजे खरं तर आमच्या इथे नाशिकला ना कपालेश्वर एकदम प्रसिद्ध आहे, म्हणजे जागृत स्थान म्हणतो ना आपण, तसं जागृत स्थान आहे कपालेश्वर. खूप लांबून लांबून लोकं येतात, पण आम्ही नाशिकमधले लोकं शक्यतो त्या दिवशी तिथे जाण्याचं टाळतो, कारण भयंकर गर्दी असते. आणि आज पण मला दुसरीकडे जायचं होतं, बाहेर एक ठिकाणी काम होतं तिथे, पण कपालेश्वरला गर्दी असल्यामुळे ना पूर्ण ट्रॅफिक जाम होती आणि रस्त्याने ना अक्षरशः गाडी हलायला पण जागा नव्हती, इतकी गर्दी होती. तर आमच्याच घराच्या जवळ एक मंदिर आहे ना महादेवांचं, तर तिथे गेले होते आणि तिथून प्रसाद पण आणला हा. तर बघा जागोजागी सगळीकडे प्रसाद वाटताय, तर तिथून हा प्रसाद पण आणला. आणि मला ब्रश पण घ्यायचा होता बॉटल घासायचा, तर छान असा हा ब्रश मिळाला आहे. तर हे बघा
50 रुपयाला मस्त असा ब्रश मिळाला आहे. तर हा ब्रश पण आणायचा होता आणि क्वालिटी एकदम सुंदर आहे. म्हटलं चला, खूप कधीच पाहिजे होता पण चांगल्या क्वालिटीचा हवा होता म्हणून मग मी थांबले होते. तर आज आमच्याच इथल्या जवळच्या दुकानात ना त्या दादांनी आणला होता, तर म्हटलं चला घेऊन येऊ. तर आता हा ब्रश वगैरे घेऊन आले, सगळं झालं गावातलं काम आणि यायला भरपूर असा उशीर झाला. तर म्हटलं चला आता पटकन खिचडीच परतवू आणि आम्ही दोघंच आहे जेवायला, त्याच्यामुळे काही हा प्रसाद राहील, काही कवठाची चटणी राहील. तर इथेच आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल, हा आवाज ऐकायला आवडत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.